पिवडे మాట్లాడే మెపన్ ए पिवड्या.
पिवा, शाळेत कधी जाणार आहे?
उद्या.
नक्की?
हा.
तुला सकाळच्याला म्हणू नको काय मग, नाहीतर मग फटकं देईन बघ ठेवून मी.
खरं बोलतो.
पप्पाला सोडवायला लावू उद्या सकाळ सकाळ.
नो बाबा, मी नाही जाणार मग.
कसं जात नाही तेच बघू आपण.
तुम्ही का डबा बनवून देणार का?
हा?
डबा?
बनवायला मलाच उद्या चहा भेटतोय का नाही काय माहित सकाळी. चहा. सकाळी मला जायचं कामाला लवकर.
लवकर जायचंय? मला कोण देणार भाकरी करून खायला?
तुझं तू बनवून खा.
अरे देवा, माझं मी बनवून मला ऐका.
ठेवा.
ह्याला काय अर्थ आहे बाया मग?
दे आता.
काय दे ग?
मम्मी.
गपची बस.
दे गेम खेळायला.
अभ्यास कर, ABCD आई पाठ कर. सरक बाया म्हणलं काय असं येत नाही शंभर.
बाळा, ते पप्प्याच्यातनं मिक्सरचं भांडं आण जा. मिक्सरचं भांडं आण जा. गिरवी करायची.
कटाळा आलाय लय करायचं मला.
हं?
कटाळा आलाय लय तुमच्या वाटतंय.
जाऊ दे, कोणा येणार आहेत का शेजारी? मला कटाळा आलाय म्हणजे.
तुमची आई आहे की?
आई गावाकडून कधी येणार आहे बनवायला?
आई येणार नाही का? बरं आहे मग.
मित्रांनो, सगळी कामं शिकून घ्या. अशी कामं करावं लागते, त्यामुळं सगळी कामं येणं गरजेचं आहे. मग काय तर.
काय काय बनवता?
हं?
ज्या हा.
माहितीये का, लग्न करायचं म्हणलं ना, अगोदर कामं शिकून घ्या, परत मग लग्न करा. परत म्हणायला नको काही कोणी आपल्याला, तुम्हाला काहीच येत नाही.
आताच्या जनरेशन मध्ये चालू आहे ती ना.
हा, तुम्हाला काहीच येत नाही असं.
आता पोरींनी पोरांना विचारावं लागत, स्वयंपाक येतो का तुम्हाला लग्न व्हायच्या आधी? धुनी भांडी येतंय का? झाडून येतंय का? शिवणकाम येतंय का म्हणावं लागन. विणकाम येतंय का म्हणावं लागन. आहे ना?
सगळी कामं येणं गरजेचं आहे.
सगळी कामं येणं गरजेचं आहे. सासू कधी साथ देते, कधी देत नाही. सासूचा काय भरोसा राहिला नाही आजकाल.
आजकालच्या जनरेशनमध्ये पण सासूला तरी कुठं सून भेटणार आहे तवा. आजकाल पुरी
एखाद्या वेळेस कसं माहितीये का, बायको जरी माहेरी रुसून गेली तरी आपल्याला स्वतः स्वयंपाक बनवून खाता आलं पाहिजे. उपाशी नाही मारायचं. हा, मग
म्हणजे रुसून घालवायचाच प्रश्न आहे म्हणायचं, रुसूनच जा म्हणायचं.
कसं माहितीये का, बायांची जात सदा सारी असते ते.
हा.
ते आजकाल कसं भाकर कमी फुगते पण बाया जास्त फुगायला लागल्या.
नाही.
त्यामुळे आपलं आपण स्वयंपाक बनवायचा आणि खायचं.
फुगते की भाकर बी, कामच एवढं असतंय घरी. ते बाहेरचं काम लय बरं, पण घरचं काम न ग. आणि त्यातले त्यात लेकरं सांभाळणं तर नगच. होय म्हणा, लय परेशान करते दिवस रात्र. मग काय तर, मला तर भीतीच वाटायला लागली आता. नवीन नवीन हाय म्हणून लेकरू झोपतंय, नंतर काय खरं नाही.
काहीच खरं नाही.
हा, तर पिवडी पहिले 2-3 महिने झोपत होती चांगलं, नंतर नंतर ती बी लय रडत होती. आणलं का? बास की.
पप्पाने मारलं.
किती वेळ सोलताय?
आणखीन पाहिजे थोडं थोडं.
खोबरं खिसायचं असतंय त्यात अजून. हो, कसला अवतार झालाय गे माझा तर. लय भूक लागली मला. हो, पटपटा करा स्वयंपाक जरा. हा, येताव खाताव पिताव. 7 वाजले, तेवढंच तोंड झालंय माझं. कडकडून भूक लागली. सकाळी बी लय भूक लागली होती. लवकर लवकर स्वयंपाकच करत नाही ते काय करा. आता उचल उस उचल उस रोशी बाबा इन रोशी होती गुंजी गुंजी घास. खेळ झाले का भाकरी? काम करून स्वयंपाक करून का स्वयंपाक करता ना. हाय मैत्रिणी, आज सव्वा महिना नाही, महिना 20-25 25 दिवस झाला आज आमचे मिस्टर स्वयंपाक करतात सकाळ संध्याकाळचा. अजून 15 दिवस करायचा आहे म्हणायचा, मग सव्वा महिना होते. सव्वा महिना माझ्या मिस्टरांनी स्वयंपाक केला म्हणायचा. मला लय भूक लागली आता. कामावरून येऊन स्वयंपाक करायला लागलेत, उशीर झालाय. भाकरी केल्या गोल गोल मस्त मस्त.
कारभारी, अहो त्याला रगडताव ना ह्याला डाळीला. हो, नाराज झाले ग बर आमचे कारभारी. वैतागून काम करायचं, घरी स्वयंपाक करायचा, सकाळचा स्वयंपाक, संध्याकाळचा स्वयंपाक, या भगवान.
मारले तुझ्या संग लग्न केलं.
जाऊ द्यावं थोडे दिवस, हाय का नाही?
मी तरी काय म्हणतोय का तुला?
मी बी कष्ट मेहनत करतेस ना. आ आता जन्मल्यापासून लेकराला मी एकटीच सांभाळते, कोण आहे का तरी एक मिनटं घ्यायला? जेवताना कोणी घ्यायला नाही लेकराला, जेवली का म्हणून विचारायला कोणी नाही. आज स्वयंपाक केला का म्हणून विचारायला कोणी नाही, पिवडी जेवली का म्हणून विचारायला कोणी नाही. असली लाईफ आहे, असली तुमची माणसं आहे ती, नाती गोती सगळी है ना. कुठे गेली तुमची आई बहीण? होय व? तुम्हाला आई आहे? ओ कारभारी, आई आहे का? आईला कुठलं काय, चार चार माणसाचं जीव सोडून इथं बसली एकट्या माणसाला राखण करत. टमाटर हे करत जावा, फोडत कापत जावा, आळ्या हे असतात लई दिवसाचे असले टमाटे. आम्ही इथं किती जण आहेत मैत्रिणीनो मित्रांनो? 4 जण आहेत. आमची सासू फक्त नवऱ्याला एकट्या जीवाला राखण करत बसली, चार चार जीव सोडून. कसं अन्नाचा घास जात असेल बरं म्हातारीला आमच्या. काय खातेत काय पितेत, चार चार जीव आहेत असं नाही कळत. आम्ही तिघी जणी, यो एकटा आमचा नवरा. जाऊ दे, जातील हे पण दिवस. लय दुःखाचे दिवस चालू आहेत. जीव नुसता रडकुंडीला येतंय लेकरं सांभाळून सांभाळून. ते काम बरं बाहेरचं, पण लेकरं सांभाळणं लय अवघड आहे. तुम्ही बोलता काहीतरी?
काय बोल? स्वयंपाक चालू आहे माझा.
तुम्हाला काय नाही स्वयंपाक करताना बोलायचं नसतं, डिस्टर्ब होत आहे.
मग परत कशाला आणखी नावं ठेवून घ्यायचं?
होय,
परत तेल तेल जास्त झालं, मीठ कमी पडलं, चटणी जास्त झाली, मग
बिघडल का?
एवढंच डोकं अभ्यासात लावलास तर नसतं का कुठली नोकरी लागली आज?
मग इथं काम कोणी करणार होतं मग? इथं काम कोणी करणार होतं मग?
काम कोणी करणार होतं? डाळीची भाजी चालू आहे.